ठरलं तर मगच्या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुन हा पोलीस इन्स्पेक्टर साहेबांना बोलत असतो, जर सायली ही मोठी असताना आश्रमात आली होती आणि ट्रामामध्ये होते, म्हणून मला वाटत होतं की ती कदाचित हरवली असेल आणि तिच्या आईवडिलांची मिसिंग कंप्लेंटसुद्धा केली आहे. तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर बोलतात, तुमच्या मिसेसच्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोचण्याचा आता कुठलाही मार्ग राहिलेला नाही आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं की अर्जुन आणि सायली हे दोघे बोलत असतात. तेव्हा सायली बोलते, तन्वीकडून जर माझं गाठोडे शोधायचं असेल तर एकच मार्ग आहे. आणि ती अर्जुनच्या कानात काहीतरी सांगते आणि तेव्हा अर्जुन बोलतो, ठरलं तर मग.
ठरलं तर मग.
आणि पुढे पाहायला मिळते की तन्वी ही तिच्या रूममध्ये गाठोडं शोधत असते, पण तिला तो काही भेटत नाही. तेव्हा ती बोलते, तन्वीचं गाठोडं तर मी इथंच ठेवलं होतं, तर ते गेलं कुठे, असं ते विचार करते. दुसरीकडे पाहायला मिळते की महिपत आणि नागराज यांनी पाटलाला पकडलेला असतो आणि तेव्हा महिपत बोलतो, बघितलं नागराज सेठ, पाटलाला पोलीस रेकॉर्ड सापडला तरी त्याने खिशात लपवून ठेवला आहे, आपल्याला न जाईल विणतो. आणि त्याला गळफास लावून एका बाटल्यांच्यावर उभा केलेलं असतं. आणि तेव्हा महिपत बोलतो, नागराज शेठ यातली कोणती फोडू, ही फोडू की ही फोडू, असं बंदुकीने तो नागराज शेठ आणि त्या पोलिसाला धमकावत असतो. पुढे पाहायला मिळेल की नक्की काय होणार, सायली आणि अर्जुन काय प्लॅन करणार आणि महिपत हा पोलीस पाटील याला मारणार का? पुढे पाहायला विसरू नका. ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.